नमस्कार, आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणजवळच्या कोळंबच्या समर्थ हॉल येथे आणि इथे आज अ, शिवसेना अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, पुरस्कृत आपण म्हणू शकतो हळदी कुंकू समारंभ मालवण तालुका इथे आहे. आणि आता सोबत आप आपल्यासोबत इथे शिवसेनेच्या महिला आघाडीच्या आणि तसेच युवती सेनेच्या सुद्धा इथे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. अ, आपण त्यांच्याशी बोलूया. तत्पूर्वी आपण अ, कोळंब सरपंच अ, सिया धुरी यांच्याशी अ, संब संवाद साधूया की आज ही जी संकल्पना आहे, तुम्ही पंचक्रोशीची जी संकल्पना आहे आणि मालवण तालुक्यांनी आता ही घेतलेली आहे, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, खूप छान उपक्रम आहे. अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही आज महिलांसाठी हा उपक्रम राबवलेला आहे. त्यासाठी महिलांचा भरपूर अ, म्हणजे उपस्थिती आहे महिलांची आणि अ, भरपूर सहभागी होत आहेत. गेम खेळतो आम्ही त्यामध्ये. त्यामध्ये आम्ही लकी ड्रॉ ठेवलेले आहेत. गेममध्येही म्हणजे अ, ज्या ज्येष्ठ महिला आहेत त्याही उपस्थित राहून त्याही सहभागी होत आहेत आणि आनंद घेत आहेत. धन्यवाद.
आता आपल्यासोबत अ, दीपा शिंदे आहेत महिला आघाडीच्या. तर त्या तुम्ही दीपा शिंदे मॅडम, आता जो हा जो प्रतिसाद मिळतोय शहर आणि तालुका, शहराच्या थोडा बाहेर पडून तालुक्यातल्या सर्व स्त्रियांना यामार्फत जी सुरुवात होते आहे, या उपक्रमाची सर्व सुरुवात होते आपण, अ, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
उद्धव बा उद्धव बाळा ठाकरे यांच्या हळदी कुंकूचा एक समारंभ आम्ही हे केलेला आहे. या का कोळंब गावच्या हडी हडीच्या रेवंडी या सगळ्या म महिला आहे की नाही पदाधिकारी, त्यांनी सगळ्यांनी चांगला क सहकार्य करून सगळ्यांना महिलांना बोलवलं. महिला असं सगळे चांगले यांनी हे केलेलं आहे. आम्ही हे की नाही आम्ही त्यांच्या हे की नाही पाठीशी आम्ही आहोत. तालुका प्रमुख आमची पूनम चव्हाण, मी परत ही युवतीमधली सुरवी.
म्हणजे सर्व पदाधिकारी तुम्ही त्यांच्या पाठीशी आहात. आता आपल्यासोबत आहेत मसुरेहून आर्या गावकर. अ, आर्या जी, तुम्ही आता मसुरेहून इथे आलेला आहात आणि मसुरेच्या तुम्ही अ, तुमच्याकडे प्रमुख पद असल्यानंतर आता इथे याच्यातल्या काही संकल्पना किंवा इथे जर तुम्ही बघितल्या मसुरेमध्ये सुद्धा किंवा आणखीन इतर ग्रामीण भागांमध्ये सुद्धा या अशाच प्रकारे भव्य अ, नियोजन होणार आहे का?
हो, मी सांगितलं आहे की हडीला पण असंच नियोजन करायचं आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या.
या या आपण जी जी आखणी केलेली आहे, रचना केलेली आहे, आता आपल्यासोबत त्या समन्वयक आहेत, त्या आपल्याशी त्यांच्याशी संवाद साधूया. पूनम चव्हाण. पूनम चव्हाण मॅडम, जेव्हा अशा प्रकारे तुम्ही विविध प्रकारे महिलांचे उपक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा महिला आघाडी खास करून आणि युवती सेनेच्या सुद्धा, आता इथे निनाक्षी सुद्धा आहेत मित्र, तर त्या असे उपक्रम घेताना महिलांना तुम्ही काय विशेष संदेश द्याल?
सगळ्यांना जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आज बघा इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं हळदी कुंकूचा कार्यक्रम हे एक निमित्त आहे, पण या निमित्तानं आपल्या विभागातल्या बायका एकत्र आल्या पाहिजेत, आपला विचार विनिमय झाला पाहिजे, हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. आणि मी आज या ठिकाणी आवर्जून सांगेन की जे आज हुकुमशाही सरकार आहे त्या हुकुमशाही सरकारला आमच्या बायका खरंच खूप कंटाळल्या आहेत आणि ह्याचं हे उदाहरण आहे की एवढा प्रतिसाद आमच्या ह्या कार्यक्रमाला मिळालेला आहे. कारण आजच्या समाजातली प्रत्येक बाई ही सुसंस्कृत आहे आणि शिक्षितसुद्धा आहे, सुशिक्षित आहे. त्यामुळे मीडिया हे प्रत्येक माध्यम बाईकडे असल्यामुळे तिला आपल्या महाराष्ट्र राज्यात काय चाललं आहे हे चांगलं समजतं आणि इथे आलेली प्रत्येक महिला ही महिला आपल्या ह्या हुकुमशाही राज्यकर्त्यांना खूप कंटाळलेली आहे आणि त्या त्याच्या त्या कंटाळलेल्या ह्याच्या आपला हा उत जो प्रतिसाद मिळतो आहे हा त्याचा एक चांगला हे म्हणायला मिळेल की प्रत्येक बाईला समजतंय की किती महागाई झाली आहे आणि किती ह्या सगळ्या हुकुमशाहीमध्ये आपण दडपले जातो आहे आणि त्याला कुठेतरी कंटाळली आहे. त्यामुळे घरातली प्रत्येक स्त्री ही या शिवसेनेकडे ओढली जाते असं मला नक्की वाटतं. त्यामुळे याच्या माध्यमातून मी प्रत्येक स्त्रीला एवढंच सांगेन की शिवसेना हे जरी पक्ष असला तरी हे एक कुटुंब आहे आणि हा हे कुटुंब या समाजातल्या प्रत्येक स्त्रीच्या पाठीमागे खंबीरपणे नेहमी असणार आहे.
खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचे. आता तुमचे यांचे विविध फनी गेम्स सुरू आहेत, त्यानंतर त्यांना विविध बक्षिसं आहेत, त्या सगळ्या आता त्यांचं ते गेम्स गेम्स सुरू आहेत. तिथे आपण पाहू शकतो की या कार्यक्रमाचं सूत्रसंचालनसुद्धा जे क करतायत ते संजय शिंदे आणि तिथे आलेले आहेत आपले सातार्डेकर, त्यांच्या सूत्रसंचालनाखाली हा एक भव्य कार्यक्रम आता आपण पाहू शकतोय. आणखीन महिलांची जी रीग आहे ती सुरू आहे आणि या सर्वांना आता आपण तुमच्या पुढच्या जो कार्यक्रम आहे त्याला आपण जाऊ शकता. महिला आघाडी, युवती सेना आणि खास करून आता युवती सेनेने जे जे आपण सांगितलेलं आहे की इकडे आता शिवसेनेकडे जो ओढा आहे तो त्यांनी सांगितलं आहे की जो येतोय महिलांचा खास करून, ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.